लोकसभा निवडणुकांची घोषणा. देशात एकोणीस एप्रिल ते एक जून पर्यंत सात टप्प्यात होणार मतदान. चार जूनला महानिकाल. महाराष्ट्रात पाच टप्प्यात लोकसभेसाठी मतदान. एकोणीस एप्रिल, सव्वीस एप्रिल, सात मे, तेरा मे आणि वीस मे रोजी रणधुमाळी. मुख्यमंत्री शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आज जागा वाटपाच्या चर्चेसाठी दिल्लीला जाण्याची शक्यता. महायुतीच्या जागा वाटपावरती शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. राहुल गांधींच्या न्याय यात्रेचा शिवतीर्थावरती होणार समारोप. शरद पवार, उद्धव ठाकरेंसह महाविकास आघाडीचे दिग्गज नेते राहणार उपस्थित. मनोज जरांगे पाटील आणि अशोक चव्हाण यांच्यात दीड तास चर्चा. आंदोलनाच्या ठिकाणी एका खोलीत दोघांमध्ये मराठा आरक्षणावरती चर्चा. ठाकरे गटाचे आमदार आमशा पाडवी शिवसेनेच्या वाटेवर असल्याची चर्चा. रविवारी मुंबईत पक्षप्रवेश होण्याची शक्यता. इंदापूरमध्ये गोळीबारानं खळबळ. जगदंबा हॉटेलमध्ये एकाची गोळ्या झाडून हत्या. पूर्व वैमनस्यातून हत्या केल्याचा अंदाज. दुरुस्तीच्या कामासाठी आज मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावरती मेगा ब्लॉक, तर सीएसएमटी ते कुर्ला आणि पनवेल ते वाशी दरम्यान विशेष सेवा.